राधे राधे. नमस्कार मंडळी, ओढ हरिनामाची या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपण आज ऐकणार आहोत कृष्ण जन्माची एक सुंदर गवळण. गवळण आवडल्यास पुढे शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद. गवळण सांगत गवळणीला पुत्र झाला ग यशोदेला. गवळण सांगत गवळणीला पुत्र झाला ग झाला यशोदेला. गवळण सांगत गवळणीला पुत्र झाला ग झाला यशोदेला. गवळण सांगत गवळणीला पुत्र झाला ग झाला यशोदेला. एक धावे एकी पुढे, एक वाटे सुंठवडे. एक धावे एकी पुढे, एक वाटे सुंठवडे. गवळण सांगत गवळणीला पुत्र झाला ग झाला यशोदेला. गवळण सांगत गवळणीला पुत्र झाला ग झाला यशोदेला. वाना घेऊन या वाटी नंदा घरी झाली दाटी. वाना घेऊन या वाटी नंदा घरी झाली दाटी. गवळण सांगत गवळणीला पुत्र झाला ग झाला यशोदेला. गवळण सांगत गवळणीला पुत्र झाला ग झाला यशोदेला. ऐसी गलबल झाली दासी जनाबाई दृष्ट काढी. ऐसी गलबल झाली दासी जनाबाई दृष्ट काढी. गवळण सांगत गवळणीला पुत्र झाला ग झाला यशोदेला. गवळण सांगत गवळणीला पुत्र झाला ग झाला यशोदेला.